स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत RRR म्हणजेच Reduce, Reuse आणि Recycle या सेंटरचे उद्घाटन अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते अंबिकानगर मनपा शाळेत करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमास मनपा अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त तसेच सर्व मनपा विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी आयुक्त सौम्या शर्मा यांनी आपल्या घरातील न वापरलेली भांडी प्रतिकात्मक स्वरूपात RRR सेंटरमध्ये जमा करून उपक्रमाची सुरुवात केली. या RRR सेंटरमध्ये Reduce, Reuse आणि Recycle हा उपक्रम पर्यावरणपूरक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. नागरिकांनी आपल्याकडे न वापरलेल्या पण वापरण्यायोग्य वस्तू जसे की जुने कपडे, शालेय साहित्य, खेळणी, घरगुती साहित्य, इलेक्ट्रॉनिक्स जर चालू स्थितीत असतील तर, वापरलेली पण चांगल्या स्थितीतील पादत्राणे, जुने पण कार्यक्षम सायकली, संगणक, मोबाईल या सर्व वस्तू RRR सेंटरमध्ये जमा करून गरजू नागरिकांना मोफत उपलब्ध करून देता येतात. या सेंटरमुळे शहरातील कचऱ्याचे प्रमाण कमी होईल, वस्तूंचा पुनर्वापर होईल आणि समाजात पर्यावरणपूरक जीवनशैलीचा प्रसार होईल. आयुक्त सौम्या शर्मा यांनी आपल्या मनोगतात सांगितले की Reduce, Reuse आणि Recycle ही केवळ घोषणा नाही, तर प्रत्येक नागरिकाने अंगीकारायची जीवनशैली आहे. आपल्या छोट्या छोट्या कृतींमधून आपण शहराला स्वच्छ, हरित आणि टिकाऊ बनवू शकतो. सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या घरातील चांगल्या स्थितीतील न वापरलेल्या वस्तू RRR सेंटरमध्ये आणाव्यात, जेणेकरून त्या गरजू नागरिकांना मोफत मिळू शकतील. या उपक्रमामुळे अमरावतीत पुनर्वापर संस्कृती वाढेल आणि स्वच्छ भारत अभियानाला बळकटी मिळेल.
सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही दिवाळीची आपली सफाई करताना आमचे RRR सेंटरमध्ये तुमच्या घरातील जे काही जुनं साहित्य तुम्हाला आता पाहिजे नाही आणि तुम्हाला समजत नाही की कुठे त्याला पाठवायचे आहे, तर ते इथे द्या. आमची टीम इथे राहणार आहे. अंबिकानगर शाळेचे जुने रूम्समध्ये ही करण्यात आलं आहे. धन्यवाद.